नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, अंगणवाडी सेविकांच्या मानधनात होणार पुन्हा वाढ. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. आशा वर्कर अंगणवाडी सेविकांनी नागपुरात कडाक्याच्या थंडीत रस्त्यावर झोपून काढली रात्र. नागपुरात हिवाळी अधिवेशनादरम्यान अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, शालेय पोषण आहारासाठी काम करणाऱ्या तसंच इतर शासकीय योजनांचे लाभ लोकांपर्यंत पोहोचवणाऱ्या महिलांनी धडक मोर्चा काढला. काय आहेत त्यांच्या मागण्या? नागपुरात एवढ्या थंडीत त्या कशा रस्त्यावर आहेत? अंगणवाडी सेविका मदतनीसांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा देऊन त्यांना वेतन व भत्ते लागू करण्यात यावे. केंद्र सरकारने महागाईचा विचार करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात भरीव वाढ करावी. सेविका मदतनीसांना कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता न देता दरमहा मानधनाला सरसकट जोडण्यात यावा. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अंगणवाडी सेविका मदतनीसांना ग्रॅज्युएटी लागू करावी. अंगणवाडी सेविका मदतनीसांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन लागू करावी. FRS करताना सेविकांना येणाऱ्या तांत्रिक अडचणी तातडीने दूर करण्यात याव्यात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या कामाचा थकीत मोबदला अदा करावा. अंगणवाडी सेविका मदतनीसांना 15 दिवसाऐवजी महिना उन्हाळी सुट्टी देण्यात यावी. या प्रमुख मागण्यासह अन्य मागण्या सोडविण्यासाठी राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेगवेगळ्या संघटनांनी राज्यस्तरीय समन्वय समिती स्थापन केली आहे. सदर समन्वय समितीच्या नेतृत्वाखाली नागपूर येथे प्रतिनिधीचे करणे आंदोलन आयोजित केले आहे. तरी सदर धरणे आंदोलन यशस्वी व्हावे.